शुक्रवार रोजी मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी भाजपच्या महिला पदाधिकारी गेल्या आणि त्यांनी जरांगेंना जाब विचारले. मनोज जरांगे पाटील यांना भाजपच्या महिलांना पदाधिकाऱ्यांना जाऊन भेटणं हे योग्य नसून शिस्तभंगाच्या पक्षाने कारवाई केली आहे, असे मंत्री अतुल सावे यावेळी म्हणाले.
त्या काही भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी भेटल्या होत्या आणि त्यांनी महिलांबद्दल जे अपशब्द फेसबुक आणि ट्विटरवर याच्यावर वापरले जातात त्याच्याबद्दल त्यांनी विनंती केली की हे तुमचे फॉलोअर्स आहेत, तुम्हाला मानणारा वर्ग आहे, तर त्यांना कृपया आपण समजून सांगावं की महिलांच्याबद्दल असे कुठलेही अपशब्द वापरू नये. म्हणून त्यांची काल भेट झाली. आज काही समाजातल्या महिला आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की असं हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना बोलणं काही बरोबर नव्हतं. ऑलरेडी आमच्या पक्षाने शिस्तभंगाची जी कारवाई असते त्याची नोटीस त्यांना दिलेली आहे अध्यक्ष साहेबांनी आणि नक्कीच शिस्तभंग झाले असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल. धन्यवाद.
बरं, एक आपल्या एका दुसऱ्या दुसऱ्या एका कार्यकर्त्यानं आपल्या विरोधात.
मी प्रश्नाचं उत्तर देणार नाही.
आमच्या त्या महिलांच्या जे पोस्टिंग चालू होते सध्या, ते वातावरण थोडंसं इकडे तिकडे आहे. त्यांनी आमच्या महिलांच्यावर खूप अश्लील भाषेमध्ये त्यांनी फेसबुकवर कमेंट्स केले होते खूप, की ही महिला अशी आहे तशी आहे, मी तुम्हाला टीव्हीवर सांगू पण शकत नाही, अशा प्रकारचं बऱ्याच लोकांनी संबोधलं होतं. तर त्यांना असं वाटलं की बाबा आपण हे जर जरांगे पाटलांचे समर्थक असतील तर आपण त्यांना जाऊन विनंती करू की बाबा तुम्ही तुमच्या समर्थकांना समजावून सांगा की बाबा महिलांना असे कमेंट्स करू नका, एवढं त्यांचं म्हणणं होतं. पण हे त्यांनी तिथं जायची गरज नव्हती असं माझंही मत आहे. आणि व्यक्तिशः मी त्यांना समज दिली आहे की तुम्ही न विचारता असं करायला नको होतं आणि त्यांनी ते केलं त्याबद्दल आता पार्टीनी या गोष्टीची दखल घेतली आहे की अशा प्रकारे तिथं जायची काहीच गरज नव्हती. जे काही करायचं होतं तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करता आलं असतं, पण त्यामुळे आता त्याच्यावर आम्ही शोकॉज नोटीस दिलेली आहे आणि त्याच्याकडनं त्यांचं म्हणणं मागून घेऊ आणि म्हणणं जर योग्य नसेल तर त्याच्यावर कारवाई करू.
कारवाई केली जाऊ शकते.
आम्ही त्यांचं म्हणणं आल्यावरच आपण बोलू त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीत. आणि ही पक्षाची लाईन नाही आहे, पक्षाने काय असं ठरवून काही सांगितलेलं नव्हतं त्यांना की जा म्हणून. त्यामुळे पक्ष त्यांना एक नोटीस दिली आहे काल मी, त्यांचं 1-2 दिवसात रिप्लाय येईल. त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर योग्य ते निर्णय वरिष्ठ सगळे घेतील.
Okay, thank you sir.